नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट अशी झटपट होणारी कुरकुरीत क्रिस्पी अळूवडी कशी बनवायची तेही मिनिटात आणि न वाफवता हे बघणार आहोत. अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी आपण आज त्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी ही अशी गावरान अशी कोवळी पाने घेतलेली आहे अळूची. हे बघा, 10 ते 15 पाने घेतलेली आहे इथे. आता हा मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा जिरा, 1 चमचा ओवा लागणार आहे आपल्याला. पांढरे तीळ सुद्धा घेतलेले आहे आपल्याला, पण ते आपण वाटणामध्ये नाही टाकणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ आणि ओवा टाकून आपण छान याची बारीक फाईन पेस्ट करून घेणार आहोत. आता आपल्याला जर लाल तिखट आवडत असेल तर तेही यामध्ये घातलं तरी सुद्धा हरकत नाही. हे बघा, आपली मिरचीची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. ही साईडला ठेवून देऊया आणि बॅटर तयार करूया पिठाचं, बेसन पिठाचं. त्यासाठी मी येथे 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे आपली अळूवडी फार छान अशी कुरकुरीत क्रिस्पी होते. आता जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे हिरवी मिरची आणि लसणाचं, ते सुद्धा थोडं थोडं करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडीशी आपण यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. हळद अगदी थोडीशीच टाकायची आहे. कुठल्याही बेसन पिठामध्ये हळदीचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं, म्हणजे आपल्या पदार्थाला कलर छान येतो. 2 ते 3 चमचे येथे आपण पांढरे तीळ सुद्धा टाकून घेतलेले आहे. आता थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकून याचं छान घट्ट असं बॅटर बनवायचं आहे. बॅटर घट्ट बनवल्यामुळे काय होईल, आपली अळूवडी छान अशी कुरकुरीत होईल आणि तेलामध्ये सुटणार नाही. हे बघा, छान असं मऊसर असं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. आता यामध्ये पाणी एकदम टाकायचं नाहीये, थोडंसं 1 चमचाभर आपण यामध्ये तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता बॅटर बनून तयार झालेलं आहे. आपण अळूवडीला पीठ लावून घेऊया. त्यासाठी अळूवडीचे मागच्या ज्या शिरा असतात त्या मी चाकूच्या साहाय्याने अशा कट करून घेतलेल्या आहे, म्हणजे जी घशात खाज येते ती येणार नाही. आणि अशी आपण गावरान पाने घेतलेली आहे, त्यामुळे कुठलाही आपल्याला त्रास होत नाही. हे बघा, अशा प्रकारे छान असं पीठ सगळीकडे सारख्या प्रमाणात लावून घ्यायचं आहे. भरपूर पीठ लावायचं आहे, म्हणजे अळूवडी आपली छान टेस्टी अशी लागते.
एक एक करून आता येथे आपल्याला डायरेक्ट आपण ही वडी तळणार आहोत, वाफ देणार नाही आहोत ह्याला, त्यामुळे फारही ही वडी आपल्याला जाड करायची नाहीये, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित छान अशी तळली जाईल. आता ही चारही बाजूनी आपण बघू शकता येथे सर्व बाजूनी अशी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे अळूवडी तेलात टाकली की सुटत नाही किंवा तुटत नाही, तुकडे होत नाही त्याचे. एक एक करून सर्व रोल आपण अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. हे बघा आपले रोल तयार झालेले आहे. आता हे तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे कडकडीत असं, आणि एक एक करून यामध्ये आपण रोल सोडून घेणार आहोत. आता रोल तेलामध्ये सोडल्यानंतर छान असं मंद आचेवर आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत आलटून पलटून घ्यायचं आहे. अळूवडी आत कच्ची राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे बघा, कारण आपण याला वाफवून घेतलेली नाहीये. छान असं आलटून पलटून घेत राहायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत. फार झटपट बनून तयार होते आणि नेहमी नेहमी एकसारख्याच प्रकारची अळूवडी करण्यापेक्षा ही वेगळा प्रकार नक्की एकदा ट्राय करा. हे बघा किती छान क्रंची क्रिस्पी अशी आपली अळूवडी तयार आहे. आता ही थोडीशी थंड झाल्यानंतर अशा प्रकारे हिचे काप करून घ्यायचे आहे छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे. आणि आपल्याला फारच छान अशी क्रंची अजून पाहिजे असेल तर त्याला थोडासा तेलात स्ट्रोक देऊन घ्यायचा आहे, म्हणजे गरम तेलात टाकून काही सेकंदात लगेचच आपण हिला बाहेर काढून घेणार आहोत, म्हणजे ही अजूनच छान अशी कुरकुरीत क्रिस्पी तयार होईल. हे बघा, एक एक करून 2-3 आपल्या आवडीनुसार 3-4 वड्या टाकून छान असा काही सेकंदासाठी फक्त यामध्ये टाकून लगेचच आपण अळूवडी यामधून काढून घेणार आहोत, म्हणजे छान अशी ती क्रिस्पी क्रंची कुरकुरीत होते. आपण बघू शकतात किती छान असा क्रिस्पीनेस आलेला आहे आपल्या अळूवडीला. आता यावरून आपल्याला आवडत असेल तर ओलं खोबरं आणि थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर टाकली तरी सुद्धा छान टेस्ट येते. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.